The Vita Merchant Cooperative Bank Limited, Vita. The Vita Merchant बँकेत ठेवींचे व्याजदर वाढले. सांगली जिल्ह्यातील सर्वसामान्यांच्या आयुष्यामध्ये महत्त्वाची आणि निर्णायक स्थिरता आणणारी, आपुलकी जपणारी आपली बँक म्हणजेच दी Vita Merchant Cooperative Bank Limited, Vita, Sangli. The Vita Merchant Bank म्हणजे सभासद, ठेवीदार आणि खातेधारकांशी अतूट नाते व संबंध जपणारी बँक. सर्वसामान्यांच्या प्रत्येक आर्थिक अडीअडचणीत मदतीचा हात पुढे करणारी बँक म्हणजेच दी विटा मर्चंट बँक. 8 जिल्ह्यांमधून 22 शाखेद्वारे उत्कृष्ट आणि तत्पर सेवा देण्याची परंपरा. कोणत्याही नवीन दोन व चार चाकी वैयक्तिक वाहन खरेदीला 10% व्याजदर, गृहकर्ज आणि घरकुल कर्ज योजनेवर 10% व्याजदर, तसेच घरकुल घर तारण योजनेअंतर्गत ई मॅन्डेट पेमेंट सर्व्हिसनुसार कर्ज घेतल्यास 9% व्याजदर असणार. व्यवसाय करण्यासाठी 12.5% व्याजदराने कर्ज उपलब्ध. 7 दिवस ते एक वर्षांपर्यंतच्या ठेवींना विविध व्याजदर. एक वर्षापुढील सर्व ठेवींना मिळणार तब्बल 8% ते 8.5% व्याजदर. सर्व ज्येष्ठ नागरिक आणि सेवकांना अर्धा टक्का जास्त व्याजदर. सेव्हिंग्ज ठेवीवर 3% व्याजदर, तर 5 लाखांपर्यंतच्या ठेवींना विमा संरक्षण. दाम दीडपट योजना 5 वर्षे 1 महिना, तर दाम दुप्पट योजना 8 वर्षे 9 महिना. आमचा पत्ता: प्रधान कार्यालय, यशवंतनगर, साळशिंगे रोड, विटा, सांगली.
नमस्कार, आपण पाहताय Sangli News. तालुक्यातून हजारो धारकरी गडकोट मोहिमेसाठी रवाना. श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या वतीने आजपासून श्री क्षेत्र उमरठ ते दुर्गदुर्गेश्वर शिवतीर्थ रायगड या ठिकाणी धारातीर्थ गडकोट मोहिमेसाठी सुरुवात होणार आहे. या गडकोट मोहिमेसाठी खानापूर तालुक्यातून प्रचंड मोठ्या संख्येने धारकरी आज रवाना झाले आहेत. विट्यातील छत्रपती शिवाजी महाराज चौकातील पुतळ्यासमोर प्रेरणा मंत्र म्हणून या मोहिमेचा प्रारंभ करण्यात आला. सकल हिंदू समाजातील बांधवांना छत्रपती श्री शिवाजी महाराज आणि धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज यांच्या पदस्पर्शातून पावन झालेल्या सर्वच ठिकाणी मोहिमेचे आयोजन केले जाते. म्हणूनच यंदाची मोहीम श्री क्षेत्र उमरठ गाव म्हणजेच नरवीर तानाजी मालुसरे यांच्या समाधीस्थळापासून या मोहिमेची सुरुवात होणार आहे. तर मोहिमेची सांगता ही हिंदवी स्वराज्याची राजधानी शिवतीर्थ श्री रायगड येथे होणार आहे. या गडकोट मोहिमेच्या वाटेत मुरारबाजी देशपांडे यांच्या समाधीचे दर्शनही सर्व शिवप्रेमींना घेता येणार आहे.
शिवप्रतिष्ठानचे संस्थापक संभाजीराव भिडे गुरुजी यांच्या संकल्पनेतून आणि त्यांच्या नेतृत्वात ही 39वी मोहीम सुरू होणार आहे. यावर्षीही खानापूर तालुक्यातून मोठ्या संख्येने धारकरी जय शिवाजी जय भवानी असे म्हणत मोहिमेसाठी रवाना झाले आहेत. खानापूर तालुक्यातून जवळपास हजारो धारकरी या मोहिमेत सहभागी झाले आहेत. यावेळी श्री शिवप्रतिष्ठानचे महेंद्राप्पा माने यांनी या धारातीर्थ गडकोट मोहिमा म्हणजे देव, देश आणि धर्मासाठी आपल्याला ऊर्जा, प्रेरणा आणि बळ देणारा आहे. आपल्या पूर्वजांनी केलेल्या बलिदानाची आठवण प्रत्येक पावलाला होत असते. त्यामुळे सर्व हिंदू समाजातील तरुणांनी या मोहिमेत सहभागी व्हावे असे आवाहनही त्यांनी या प्रसंगी केले. सांगली न्यूजसाठी विद्याधर कुलकर्णी, विटा.